makar Sankranti अतिशय सुंदर निबंध आपण पाहणार आहोत. मकर संक्रांत हा हिंदू धर्मातील एक प्रमुख सण आहे. या दिवशी सूर्य हा उत्तर राशीत प्रवेश करतो. या सणाची विशेषता ही आहे की दरवर्षी चौदा किंवा पंधरा जानेवारीलाच हा सण साजरा होतो. अतिशय सुंदर निबंध आपण पाहणार आहोत. एक लाईक नक्की करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. मकर संक्रांतीचा संबंध पृथ्वीच्या भूगोल आणि सूर्याच्या स्थितीशी आहे. दरवर्षी सूर्य चौदा जानेवारीलाच मकर रेषेवर येतो. यामुळे मकर संक्रांत देखील चौदा जानेवारीला साजरी केली जाते. भारतातील वेगवेगळ्या क्षेत्रात मकर संक्रांतीला वेगवेगळ्या पद्धतीने साजरे केले जाते. एक लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. इतर कोणत्या विषयाचा निबंध हवा असेल तर कमेंट करून नक्की सांगा. भारतातील वेगवेगळ्या क्षेत्रात मकर संक्रांतीला वेगवेगळ्या पद्धतीने साजरे केले जाते. महाराष्ट्रात संक्रांतीला मकर संक्रांत म्हटले जाते. आंध्र प्रदेश, केरळ आणि कर्नाटकमध्ये याला संक्रांती असे म्हटले जाते. तमिळनाडूमध्ये पोंगल पर्व म्हटले जाते. पंजाब आणि हरियाणामध्ये नवीन पिकाचे स्वागत करत लोहडी सण साजरा केला जातो. आसाम राज्यात बिहू नावाने मकर संक्रांतीच्या सणाला साजरे केले जाते. भारतातील प्रत्येक राज्यात मकर संक्रांतीचे नाव व साजरे करण्याच्या पद्धती वेगवेगळ्या आहेत. वेगवेगळ्या प्रदेशानुसार मकर संक्रांतीत बनवले जाणारे व्यंजन वेगवेगळे असतात, परंतु तीळ व गुळाचे या दिवशी विशेष महत्त्व आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी सकाळी लवकर उठून सुगंधित उटणे लावून आंघोळ केली जाते. यानंतर तिळगुळाचे लाडू बनवले जातात. व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मकर संक्रांतीच्या दिवशी पतंग उडवण्याचा रिवाज देखील आहे. विशेष करून गुजरात व राजस्थान या राज्यात पतंग उडवले जाते. मकर संक्रांतीच्या दिवशी तिळगुळ खाण्याचे महत्त्व देखील आहे. अतिशय सुंदर निबंध आपण पाहत आहोत. एक लाईक नक्की करा आणि कमेंट करायला विसरू नका. मकर संक्रांत थंडीच्या दिवसात येते. या काळात तीळ गूळ खाल्ल्याने शरीराला उष्णता मिळते, म्हणून या दिवशी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वजण तिळगुळ वाटतात. इत्यादी अनेक कारणामुळे माझा आवडता सण मकर संक्रांत आहे. अशा प्रकारे अतिशय सुंदर निबंध आपण पाहिला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंट करायला विसरू नका.